नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. प्रशासन सध्या मतमोजणीसाठी तयार झालेला आहे. 2 डिसेंबरला कराड शहरातील 14 प्रभागामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली होती. एकूणच 15 प्रभाग होते. 15 प्रभागात प्रभाग क्रमांक 15 यासाठी आज 20 डिसेंबरला मतदान होते. त्याचा सुद्धा निकाल जो आहे तो 21 डिसेंबरला. आता कोणाला स्वीकारले, कोणाची काय उद्या स्थिती होणार आहे, कोणाचे फटाके फुटणार आहेत तर कोणाचे फटाके वाजणार नाही, ते उद्या 10 वाजल्यानंतर समजणार आहेत. मतदान कशा प्रकारे मतमोजणीची तयारी करण्यात आली आहे त्याची मी तुम्हाला सध्या दृश्य दाखवतोय. अशा पद्धतीने जे उमेदवार असतील किंवा त्यांचे प्रतिनिधी असतील ते त्यांना या ठिकाणी याच आहे. 10 वाजल्यानंतर प्रवेश दिला जाणार आहे आणि 10 वाजल्यानंतर मतदान मोजणीला सुरुवात होणार आहे. एकंदरीत 2 वाजेपर्यंत संपूर्ण जे 15 प्रभागातले निकाल आहेत ते जाहीर होणार असल्याचे सध्या संकेत मिळत आहेत. एकूणच चुरशीनं ही जी निवडणूक आहे ती चुरशीनं लागलेली होती. 15 प्रभागामध्ये अतिशय चुरशीनं मतदान जे आहे ते प्रक्रिया पार आणि शांततेत संपन्न झालेली होती. आणि 2 डिसेंबरनंतर 2 डिसेंबरला 14 प्रभागात मतदानाची प्रक्रिया झाली होती आणि आज आपण पाहताय की 20 डिसेंबरला प्रभाग क्रमांक 15 मध्ये देखील मतदानाची प्रक्रिया पार पडलेली आहे. एकूणच 15 प्रभागाचा निकाल आहे तो 21 डिसेंबरला जाहीर करण्यात येणार आहे. 10 वाजल्यानंतर निकाल आहेत ते टप्प्याटप्प्याने घोषित करण्यात येणार आहेत. एकत्रित मतदार राजाने कोणाला स्वीकारले, कोणाला नाकारले आणि कराडचा नगराध्यक्ष कोण हे आता उद्या 10 वाजल्यानंतर संपूर्णपणे जे 15 प्रभागातले निकाल आहेत ते 2 वाजण्यापर्यंत लागण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. एकूणच प्रशासनाची मतमोजणीची तयारी देखील पूर्ण झाली आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी नमस्कार. एकूणच 15 टेबलवरती मतदान मोजणीची प्रक्रिया पार पडणार असून 65 कर्मचारी जे आहेत त्यांना प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे आणि ते खास करून या मतमोजणीच्या प्रक्रियेत सहभागी होणार आहेत.